आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. मद्यप्राशन करून एस टी बस चालवली, चालकाविरोधात गुन्हा दाखल. मद्यप्राशन करून एस टी बस चालवली. ठाणे बसच्या चालकाचा संतापजनक प्रकार. जत ठाणे सांगोला मार्गे जाणाऱ्या एस टी बस चालकानं मद्यप्राशन करून एस टी बस चालवल्याप्रकरणी वाहकानं दिलेल्या फिर्यादीवरून सांगोला पोलीस ठाणे आगाराच्या चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी वाहक गजानन कोंडीबा रावते, राहणार खोपट, एस टी डेपो, तालुका जिल्हा ठाणे यांनी सांगोला पोलिसात बस चालक विठ्ठल महादेव नरवडे, राहणार मुक्काम पोस्ट कासापुरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी हे एस टी वाहक म्हणून ठाणे डेपो इथं नोकरी करत आहेत. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी वाहक व सोबत बस चालक विठ्ठल नरवडे असे बस एम एच वीस बी एल चौदा छत्तीस घेऊन जत ते ठाणे सांगोला मार्गे प्रवासी घेऊन निघाले होते. लोहगाव तालुका जत इथं रोडवरून बस जात असताना एका मोटरसायकलीस ओव्हरटेक करत असताना बसच्या पाठीमागील बाजूस टेम्पोच्या पाठीमागील बाजू घासली. टेम्पोचा चालक खाली उतरून आला व बस चालक विठ्ठल नरवडे यास वाद घालू लागला. यावेळी फिर्यादी वाहक हे त्यांचा वाद सोडवण्यासाठी गेले असता सदर लोक फिर्यादी यांच्यासोबत वाद घालू लागले. फिर्यादी यांनी लोकांना समजावून सांगितले व चालक विठ्ठल नरवडे यास बस सावकाश चालवा असं सांगत असताना फिर्यादी यांच्या लक्षात आले की बस चालक विठ्ठल नरवडे हे कोणतीतरी नशा करून गाडी चालवत आहेत. त्यामुळे बसमधील सर्व प्रवासी आरडाओरडा करू लागले व फिर्यादीस बस तुम्ही चालवा, नाही तर आम्ही बसमधून खाली उतरतो असं म्हणाले. फिर्यादी यांनी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास सदर बस लोहगाव ते सांगोला बस स्थानकापर्यंत चालवत आणली. सांगोला बस स्थानकात बस आल्यावर एक प्रवासी महिलानं बस स्थानकातील तक्रार कक्ष इथं जाऊन चालकाच्या विरुद्ध तक्रार केली. बस स्थानक प्रमुख पंकज तोंडे हे तिथं आले. फिर्यादी वाहक व बस चालक विठ्ठल नरवडे यास घेऊन सांगोला पोलीस ठाणे इथं आणलं. सदरचा चालक विठ्ठल नरवडे हा मद्यसेवन केलेल्या अवस्थेत असल्याचा संशय आल्याने त्यास ताब्यात घेऊन ग्रामीण रुग्णालय सांगोला इथं घेऊन आले. तेव्हा वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून त्याची वैद्यकीय तपासणी करून घेतली असता चालक मद्यसेवन करून अंमलाखाली असल्याबाबत वैद्यकीय अधिकारी यांनी अभिप्राय दिलाय.